अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रुद्राक्षाचे महत्त्व काय, रुद्राक्ष का धारण करावा, रुद्राक्ष स्त्रिया धारण करू शकतात का, रुद्राक्षाचे मंत्र देखील जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर रुद्राक्ष धारण कसा करावा, नियम काय, अटी काय, अशी संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली आणि महत्त्वपूर्ण वाटली तर तुमच्या मित्र मैत्रिणींना जास्तीत जास्त नक्की शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम माझ्या मैत्रिणींनो, स्त्रिया रुद्राक्ष धारण करू शकतात. स्वतः शिवकथेमध्ये प्रदीप मिश्राजी यांनी सांगितले आहे. त्यामुळे मनात कुठलीही शंका न घेता तुम्ही हे असे प्रभावी, अत्यंत प्रभावी असे रुद्राक्ष आवर्जून धारण करा. आता तुम्हाला मी या रुद्राक्षाचे महत्त्व आणि मंत्र सांगते, त्यानंतर तुम्ही ठरवा तुम्हाला कोणता रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करायचा. फक्त शक्यतो एकमुखी रुद्राक्ष हा पुरुष गळ्यामध्ये धारण करतात आणि हा देवघरामध्ये हा रुद्राक्ष पूजला जातो असं म्हटलं जातं. आता विवाहित स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी रुद्राक्ष धारण केल्यानंतर कोणता नियम लागू होतो, तर रात्री झोपतेवेळी देवघरामध्ये एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या डब्बीमध्ये गळ्यातील रुद्राक्ष काढून ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी स्नान झाल्यानंतर पुन्हा रुद्राक्ष धारण गळ्यामध्ये तुम्ही धारण करू शकता. तर चला रुद्राक्षाचे महत्त्व आणि मंत्र जाणून घेऊयात. एकमुखी रुद्राक्ष लक्ष्मी वृद्धीसाठी असतो. कार्यसिद्धी प्राप्त होते. कितीही गरिबी असू देत, त्या व्यक्तीच्या घरामध्ये एकमुखी रुद्राक्षाने प्रवेश केला तर तिथली गरिबी कायमची संपते. कारण माता लक्ष्मी स्वतः त्या एकमुखी रुद्राक्षाकडे आकर्षित होतात. एकमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम नमः. एकमुखी रुद्राक्ष हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. त्यानंतर आहे दोनमुखी रुद्राक्ष. संकटापासून मुक्ती मिळते. काही दुःख आहे, अडचणी आहेत, कोणतं काम होत नाही, सतत हाताला अपयश येतं, दोनमुखी रुद्राक्ष जी व्यक्ती धारण करते त्या व्यक्तीला कार्यामध्ये सफलता प्राप्त होते. तर दोनमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम नमः. हे मंत्र, ही माहिती शिवमहापुराणामध्ये सांगितलेली आहे, हे लक्षात असू द्या.
त्यानंतर आहे तीनमुखी रुद्राक्ष. विद्याप्राप्तीसाठी मुलं कितीही अभ्यासामध्ये वीक असू द्या, कमजोर असतील, त्यांना अभ्यासात अजिबात रुची नसेल, त्यांचं मन अभ्यासात लागत नसेल, अभ्यासाला आपण आईंनी बसवलं तरीसुद्धा त्यांची चित्तवृत्ती अभ्यासात लागत नसेल, काय करावं समजत नाही, पर्सेंटेज कमी होत आहेत, तर तीनमुखी रुद्राक्ष त्या मुलांच्या गळ्यात धारण करा. रुद्राक्ष हा चांदीमध्ये फिक्स करून लाल धाग्यात तुम्हाला त्यांच्या गळ्यामध्ये धारण करायचं आहे. जर त्यांच्या गळ्यामध्ये धारण करणं शक्य नसेल तर कमीत कमी मुलं जिथं अभ्यास करतात त्या खोलीमध्ये तीनमुखी रुद्राक्ष तुम्हाला ठेवायचा आहे. तीनमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम क्लीम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम क्लीम नमः. त्यानंतर आहे चारमुखी रुद्राक्ष. हरवलेली वस्तू सापडते. बघा, तुमची एखादी किमती वस्तू दिसत नाही, कुठे ठेवली आठवत नाही. चारमुखी रुद्राक्ष एका वाटीत तांदूळ घेऊन त्यावरती म्हणजेच त्या वाटीत हा चारमुखी रुद्राक्ष ठेवून वाटी घराच्या केंद्रबिंदू मध्यभागी येथे ठेवा. चारमुखी रुद्राक्ष 2 रात्री तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. बघा, तिसऱ्या रात्री हरवलेली वस्तू तुम्हाला घरामध्येच नक्की सापडेल, नक्की दिसेल. तर चारमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम नमः. त्यानंतर आहे पाचमुखी रुद्राक्ष. हा कार्यात सिद्धी देतो. व्यापार चालत नाही, नवीन काही बिझनेस सुरू केला आहे, पैसा खूप खर्च झाला तरी पण आवक वाढत नाही. बघा, कोणत्याही कामात यश येत नाही, पैसा खर्च होत आहे पण व्यवसाय ठप्प झाला आहे, तर पाचमुखी रुद्राक्ष यशप्राप्ती देतो. त्यामुळे हा मंत्र तुम्ही आवर्जून गळ्यात धारण करा. याचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम नमः. आता सहामुखी रुद्राक्ष अडकलेले काम सफल करतो. ज्यांचं लग्न ठरत नाही, स्थळ येतं आणि सर्व काही जुळत आलं आणि ऐन वेळेवर स्थळ पसंत येत नाही, लग्न काही ठरत नाही, तर तुमच्यासोबत असं सतत होत असेल तर सहामुखी रुद्राक्ष स्त्री असेल किंवा पुरुष असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांच्या गळ्यात लाल धाग्यात आवर्जून घाला, धारण करा, लग्नातील अडथळे दूर होतील. सहामुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम हुम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम हुम नमः. त्यानंतर आहे सातमुखी रुद्राक्ष. सातमुखी रुद्राक्ष असा आहे की अगदी छोट्यातला छोटा व्यवसाय, मोलमजुरी जरी कोणी करत असेल तरी कितीही गरिबी असू देत, आयुष्यामध्ये तुम्ही हताश झालेले आहात, तर त्या व्यक्तीने सातमुखी रुद्राक्ष लाल धाग्यात धारण केला तर त्या व्यक्तीकडे धन, संपदा, वैभव, ऐश्वर येतं. म्हणजे त्यांनी केलेल्या कामाला त्यांना यश प्राप्त होतं आणि त्यांच्या घरामध्ये वैभव, संपदा वाढतच जाते. या सातमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम हुम नमः. पुन्हा एकदा सांगते ऐका, ओम हुम नमः. आता आहे आठमुखी रुद्राक्ष.
हा रुद्राक्ष रोगमुक्तीसाठी आहे. ज्या व्यक्तींना गुडघ्यांचा त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, पाठदुखी आहे, तुम्हाला काही ना काहीतरी त्रास होत आहे, तुमच्या शरीरात कुठे ना कुठेतरी कष्ट आहेत, तर काय करायचं, रात्री एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्या, त्यामध्ये हा रुद्राक्ष टाकून रात्रभर तसाच ठेवा आणि सकाळी ते संपूर्ण पाणी तुम्हाला प्यायचं आहे. स्त्री असेल तर डाव्या हातामध्ये हा रुद्राक्ष लाल धाग्यात धारण करायचा, पुरुष असतील तर गळ्यामध्ये धारण, लाल धाग्यामध्ये गळ्यात धारण करायचा. ज्यांना बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, तर आठमुखी रुद्राक्ष हा अतिशय फलदायी, शीघ्र फलदायी, प्रभावी रुद्राक्ष आहे, तर त्यांनी आवर्जून गळ्यात धारण करावा. या आठमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम हुम नमः आणि मंत्राचा देखील तुम्हाला जाप करायचा आहे रोज, जेवढा शक्य होईल तेवढा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा प्रत्येक रुद्राक्षाच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर आठमुखी रुद्राक्षाचा मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम हुम नमः. नवमुखी रुद्राक्ष वंशवृद्धीसाठी, ज्या स्त्रीला संतान प्राप्ती होत नाही, डॉक्टरांना दाखवलं, सगळे रिपोर्ट नॉर्मल्स आहेत, तरी पण संतान प्राप्ती होत नाही, तर नवमुखी रुद्राक्ष गळ्यात धारण करा, पती आणि पत्नी दोघांनी पण. नवमुखी रुद्राक्ष विकत आणत असताना तुम्हाला 3 संख्येमध्ये नवमुखी रुद्राक्ष 3 संख्येत म्हणजे 3 आणायचे आहेत. तर तिसरा नवमुखी रुद्राक्ष चांदीच्या वाटीत पाणी घ्यायचं आणि त्यात तुम्हाला नवमुखी रुद्राक्ष ठेवून रात्री झोपतेवेळी पाणी पिऊन झोपायचं. स्त्रीला गर्भधारणा होते, स्त्रीच्या गर्भाचे रक्षण होऊन गर्भवाढीस लागतो, संतान प्राप्ती होते. तर तुमच्याकडे जर मैत्रिणींनो चांदीची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलच्या वाटीमध्ये हा रुद्राक्ष टाका आणि तुमच्याकडे जी काही चांदीची वस्तू असेल ते त्या पाण्यामध्ये टाका आणि रुद्राक्ष टाका. ठीक आहे. नवमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम हुम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम हुम नमः. त्यानंतर आता आहे दहामुखी रुद्राक्ष. घुटण्याचा तुम्हाला त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, गुडघे खूप दुखत असतील तर त्यांनी दहामुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये अवश्य धारण करावा. दहामुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम नमः. आता आहे अकरामुखी रुद्राक्ष. रोगमुक्तीसाठी ब्लड प्रेशर खूप जास्त प्रमाणात आहे, तुम्हाला बीपीचा त्रास खूप आहे, चक्कर येत आहेत, तर अकरामुखी रुद्राक्ष तुम्ही आवर्जून धारण करावा. मंत्र असा आहे ओम ह्रीम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम नमः. बारामुखी रुद्राक्ष.
आजारापासून मुक्तता मिळते. हा रुद्राक्षसुद्धा बीपीसाठी प्रभावी आहे, खूप अत्यंत प्रभावी आहे. मंत्र असा आहे, ओम क्रोम श्रोम छत्रीचा श छ श्रोम रोम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम क्रोम श्रोम रोम नमः. तर हा मंत्र तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला बारामुखी रुद्राक्ष नाही मिळाला तर या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर आहे तेरामुखी रुद्राक्ष, संपदा वाढवतो. हा रुद्राक्ष तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल, फॅक्टरी असेल तर तेथे तुम्ही हा रुद्राक्ष बांधू शकता. या रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम ह्रीम नमः. चौदामुखी रुद्राक्ष हा विद्या वैभव देतो. तुम्ही एखाद्या परीक्षेला जात आहात, इंटरव्ह्यूला जात आहात तर हा रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करून परीक्षेला, इंटरव्ह्यूला जायचं आहे किंवा मंत्रजाप करून, या रुद्राक्षाचा मंत्रजाप करूनसुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर त्याचसोबत हा रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये भरभरून यश प्राप्त होतं. तर चौदामुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम नमः. तर हे झाले रुद्राक्षाचे महत्त्व आणि मंत्र. आता रुद्राक्ष धारण केल्यानंतर नियम काय तर बघा, पहिला नियम, जिथे कुठे मृत्यू झाला त्या ठिकाणी रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करून जाऊ नये. रुद्राक्ष घरी एखाद्या भांड्यामध्ये देवघरात काढून ठेवावा, नंतर तुम्ही तेथे जाऊ शकता. दुसरा नियम, जेथे नवजात शिशु जन्माला येतं तिथे बघा, आपण बाळाला दवाखान्यामध्ये बघायला जातो, तेथे रुद्राक्ष गळ्यामध्ये घालून जायचं नाही. घरी काढून तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, नंतर तिथे जाऊ शकता. तर मला वाटते मी संपूर्ण माहिती दिली आहे आणि आशा करते तुम्हाला ती माहिती समजली असेल, आवडली असेल. बघा, माझ्या कुटुंबात आम्ही सगळे रुद्राक्ष धारण करतो. तर ज्यांची मनापासून इच्छा आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे त्यांनी आवर्जून रुद्राक्ष धारण करावा. बघा, नियम खूप असे कठीण नाहीत, तुम्ही या नियमांचं पालन नक्की करू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर रुद्राक्ष कसा सिद्ध करावा हा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ येथेच संपवते. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.